नमस्कार अण्णासाहेब.
नमस्कार युवा नेते, बसा. बोला युवा नेते.
अण्णासाहेब, आजपासून तुम्ही आमच्या पक्षाचा प्रचार करायचा बरं का?
जमणार नाही.
अहो पण अण्णासाहेब, जरा आमच्या पक्षाचा विचार करा.
आमच्या आजोबापासून ते आमच्या वडिलांच्या पर्यंत आम्ही आमच्याच पक्षाचा विचार केला. आम्ही आमच्या पक्षासाठी आमच्या आजोबांनी वडिलांनी जीव सोडला, पण निष्ठा आणि विचार आम्ही आमच्या पक्षाचा सोडला नाही युवा नेते.
राहू दे. ए, आण रे ते पार्सल.
अण्णासाहेब घ्या, शिस्तात घ्या.
युवा नेते, हे नवीनच काय सुरू केलाय तुम्ही?
अहो अण्णासाहेब, नवीन नाही, हे जुनंच ब्रँड आहे, फक्त तुमच्यासाठी बरं का.
फक्त हे आमच्यासाठी?
हा.
भरा मग पॅक.
अहो भरतो ना. घ्या अण्णासाहेब, घ्या.
युवा नेते, तुम्ही घेणार नाही?
नाही नाही, तुम्ही घ्या.
युवा नेते, मी माझ्या पक्षासाठी आमच्या आजोबांनी वडिलांनी अख्खं आयुष्य घातलं, पण माझ्या पक्षानं आम्हाला काय दिलं नाही. डोक्याची केस गेले, पण पक्षानं काय दिलं नाही युवा नेते आम्हाला. पण तुम्ही आम्हाला हे दिला. युवा नेते, ह्या अण्णासाहेबानं सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला नाही ना, आदर्श घोटाळा केला ना, चिक्की घोटाळा केला ना, कुठला साखर कारखाना सोडा, मी साखरेचा ऊस पण मोडून खाल्ला नाही. आणि या अण्णासाहेबाला माझ्या पक्षानं न्याय दिला नाही. हा अण्णासाहेब, आजपासून युवा नेते फक्त आणि फक्त तुमच्याच पक्षाचा प्रचार करणार, कारण तुम्ही आमच्या मनातलं ओळखला.